सोलापूर शहर काँग्रेस कमिटी श्रद्धांजली कार्यक्रम. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन झाले आहे. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 5:30 वाजता काँग्रेस भवन येथे श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केले आहे. तरी काँग्रेस पक्षाचे सर्व माजी नगरसेवक, नगरसेविका, ब्लॉक फ्रंटल सेल अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वेळेवर उपस्थित राहावे. आपला चेतन भाऊ नरोटे, अध्यक्ष, सोलापूर शहर काँग्रेस कमिटी.
आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की 2006ला शिंदे साहेब पॉवर ग्रीड आणि अडम मास्टरच्या 10,000 घराच्या उद्घाटनात डॉक्टर मनमोहन सिंग आले. आमच्या सगळ्या असंख्य लोकांना त्या ठिकाणी त्यांना बघायला मिळालं, पाहायला मिळालं, त्यांच्यावर फोटो घ्यायला मिळालं. आम्ही अनेक लोक शिवदारांच्या सुखमिल या ठिकाणी दुपारी आमची सगळ्यांची व्यवस्था केली. ते आमच्यावर जेवले. जेवल्यानंतर त्यांनी 2 तास काँग्रेस पक्षाला दिला होता आणि त्या 2 तासामध्ये शहरातले प्रश्न, शहरातले, जिल्ह्यातल्या नेते मंडळींना त्यांच्यावर फोटो सेक्शन घ्यायला मिळालं. हे आपल्या सगळ्यांचं भाग्य. आपण बघताय, काल आपले खासदार ते गेले होते, आपले शिंदे साहेब गेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या मृत आत्म्याला भेट दिली व त्या ठिकाणी आपण सगळं बघितलं टीव्ही मीडियाच्या माध्यमातून. शिंदे साहेबांनी सांगितले, 10 वर्ष ते PM होते आणि मला त्यांच्यावर काम करायला त्यांच्या मंत्रिमंडळात मिळालं. हे सगळं बघत असताना फार मोठी देशाची हानी झालेली आहे. दोन माणसं या ठिकाणी देशाला फार महत्वाचे या अलीकडच्या काळात मिळाले, एक डॉक्टर मनमोहन सिंगजी आणि दुसरे अब्दुल कलामजी. ह्या दोघांनी देशाला फार पुढे नेण्याचा प्रयत्न केला. देशाला आर्थिक अडचणी, देशाला अनेक संकटातून, देशाची मान उंचावण्याकरता, देशाच्या जागतिक पातळीवर देशाला वर नेण्याकरता या दोघांचं फार मोठं योगदान आहे. आज आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस भवनामध्ये एक आपल्या पक्षाचे डॉक्टर मनमोहन सिंग हे आपल्यातनं गेलेले आहेत, म्हणून आपण सगळे एकत्र येऊन आपण त्यांना हे भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना.